आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहर नशामुक्त करण्याचा पोलिसांचा निर्धार. पोलीस आयुक्त अमितेश कुमार. पुणे शहर सांस्कृतिक राजधानी असून शिक्षणाचा माहेरघर आहे. त्या दृष्टिकोनातूनच नशामुक्त पुणे शहर करण्याचा आमचा निर्धार आहे. त्यासाठी गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून ड्रग्ज तस्करांविरोधात वेळोवेळी कारवाईचा बडगा उगारलाय. आगामी काळातही ड्रग्ज पेडल विरुद्ध कारवाईची मोहीम सुरूच ठेवत नशामुक्त शहर बनविण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचं प्रतिपादन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत केलंय. शहरातील विविध भागातून जप्त केलेल्या सात कोटी शहात्तर लाख रुपये किमतीच्या सातशे अठ्ठ्याऐंशी किलो अंमली पदार्थाचा नाश करण्याच्या पार्श्वभूमीवर ते पोलीस मुख्यालयात बोलत होते. यावेळी सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर आयुक्त शैलेश बलकवडे, उपायुक्त निखिल पिंगळे, उपायुक्त डॉक्टर संदीप भाजी भाकरे यांच्यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अमितेश कुमार म्हणाले, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पुणे पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई करत मॅफेड्रॉन विक्रीचे आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त केलं होतं. त्यामध्ये तब्बल तीन हजार सातशे कोटींवरती किमतीचे अठराशे किलो एम डी जप्त केले. येत्या दोन महिन्यात संबंधित ड्रग्जचा नाश केला जाणार आहे. दरम्यान वर्षभरात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ विरोधी पथकांनी गांजा, M D, ephedrine, L S D, चरस, अफीम, पॉपीस्ट्रॉ, हेरॉईनची जप्ती केली होती. सत्तर गुन्ह्यातील सातशे अठ्ठ्याऐंशी किलो अंमली पदार्थांचा मंगळवारी साठा नष्ट केलाय. सात कोटी शहात्तर लाखांचे सातशे अठ्ठ्याऐंशी किलो ड्रग्ज नष्ट. गांजा सातशे अठ्ठावन्न किलो, एम डी एक किलो एकशे पंच्याऐंशी ग्रॅम, मॅफेड्रॉन सातशे सहा ग्रॅम, कोकेन दोनशे बेचाळीस ग्रॅम, एल एस डी पंचावन्न ग्रॅम, चरस एकशे पंच्याऐंशी ग्रॅम, अफीम पॉपी स्ट्रॉ एकवीस किलो तीनशे पंचेचाळीस ग्रॅम, हेरॉईन तीनशे पंचवीस ग्रॅम, गांजा मिश्रित बंटागोळी सहा किलो पाचशे अठ्ठ्याहत्तर ग्रॅम असे मिळून सात कोटी शहात्तर लाखांचे सातशे अठ्ठ्याऐंशी kilo drugs Ranjangaon M I D सीत नष्ट केला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.